जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आज आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील पाचव्या दशकातला दुसरा समास सुरू करणार आहे. कालपर्यंत आपण चार भागांमध्ये पहिला समास पाहिला गुरुनिश्चयाचा. परमार्थ साधनेत सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे हे समर्थांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पटवून दिलं. शेवटी ते हेही म्हणाले की प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा अवतार घेतल्यानंतर सद्गुरू केलेले आहेत, त्यामुळे सद्गुरूंशिवाय तरुणोपाय नाही. सद्गुरूंची आवश्यकता सांगितल्यानंतर आता ते गुरुलक्षण सांगतायत, म्हणून हा दुसरा समास आहे गुरुलक्षणाचा. समासाला खरं पाहता सर्वसमावेशक असं गुरुलक्षण असं नाव समर्थांनी दिलं. समासामध्ये फक्त गुरुलक्षण सांगितलेलं नाहीये, सद्गुरुलक्षण सुद्धा सांगितलं आहे. किंबहुना सद्गुरुलक्षण सांगायचं हाच समर्थांचा हेतू आहे. पण काय होतं, सद्गुरू कोण आणि कसे हे सांगताना गुरु काय असतो हेही सांगावं लागतं. गुरूंचे अनंत प्रकार आहेत, पण सद्गुरू केवळ एकच असतो जो आपल्याला आपल्या स्वरूपाची ओळख करून देतो. म्हणून समर्थ गुरुलक्षण असा समास सांगतात आणि पहिल्याच ओवीमध्ये ते काय म्हणतात पहा. समर्थ म्हणतात, जे करामती दाखविती तेही गुरु म्हणिजेती, परंतु सद्गुरू नव्हे ती मोक्षदाते. सांगायचं त्यांना सद्गुरूंचं लक्षणच आहे, पण गुरु म्हटल्यानंतर जनसामान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. म्हणून समर्थांनी पहिल्या ओवीतच संकल्पना स्पष्ट केली, जे करामती दाखविती तेही गुरु म्हणिजेती. आता जर आपण शाळेमध्ये गेलो किंवा संगीत शिकायला गेलो, स्वयंपाक शिकायला गेलो, इतर काहीही अध्यात्म सोडून इतर काहीही आपण शिकायला गेलो तर तिथे आपल्याला चमत्कार दिसतच नाहीत. शाळेत शिक्षक काही चमत्कार करताना दिसत नाहीत, किंवा मुलगी आईकडे स्वयंपाक शिकते, किंवा आपण घरामध्ये काही ना काही पद्धतीचं शिक्षण घेत असतो, तिथं आई काही चमत्कार करून दाखवत नाही. चमत्कार दाखवणं हा प्रकार अध्यात्म क्षेत्रात दिसून येतो आणि सद्गुरूसुद्धा अध्यात्मातच आहेत. किंबहुना सद्गुरूंची तिथे नितांत आवश्यकता आहे. म्हणून समर्थांनी पहिल्या ओवीत अध्यात्मात ज्या प्रकारचे गुरु दिसून येतात, जे चमत्कार करतात, ते सद्गुरू असत नाहीत हे अगदी स्पष्टपणे सांगितलं.
करामती दाखवणारे पुष्कळ आहेत जे स्वतःला गुरु म्हणवतात, गुरु म्हणिजेती, परंतु ते सद्गुरू नव्हे ती मोक्षदाते, ते मोक्ष प्रदान करणारे सद्गुरू नव्हेत, हे समर्थांनी स्पष्ट केलं. आपण आजपर्यंतच्या निरूपणांमध्ये अनेक वेळा पाहिलेलं आहे की मोक्ष म्हणजे काय, आत्मज्ञान म्हणजे काय. अहो, साधी गोष्ट आहे. माझ्याजवळ जर एखादी वस्तू असेल तर ती वस्तू मी दुसऱ्याला देऊ शकेन. मोक्ष देणाऱ्या सद्गुरूंकडे मोक्ष असावा लागतो. आत्मज्ञान प्राप्त करून देणाऱ्या सद्गुरूंमध्ये प्रत्यक्ष आत्मज्ञान प्रगट रूपानं असावं लागतं. जर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? त्यामुळं करामती दाखवणारे गुरु हे मोक्षदाते सद्गुरू नाहीत हे समर्थ सांगत आहेत. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास मोक्ष श्रियाळंकृत ते हे संत श्रीमंत. कशाची श्रीमंती आहे त्यांच्याकडे? मोक्ष लक्ष्मीची श्रीमंती आहे. मोक्ष श्रीनं ते अलंकृत आहेत. जीव दरिद्री असंख्यात नृपती केले असं समर्थ म्हणतात. जीवाला जीवपणाचं दारिद्र्य आलेलं आहे. हे दारिद्र्य सद्गुरू नष्ट करतात. त्याला हा बोध देतात की तू जीव नाहीस बाबा, तू आहेस आत्मस्वरूप, तर तुझ्या खऱ्या स्वरूपाला प्राप्त हो. आणि जीव जेव्हा त्याच्या खऱ्या स्वरूपाला प्राप्त होतो, त्याचं जीवपण टाकतो आणि आत्मस्वरूपाकार होतो, तेव्हा तो खरा श्रीमंत होतो. अशी श्रीमंती देणारे सद्गुरू आहेत, चमत्कार करणारे नाहीत. समर्थांचा चमत्कार करणाऱ्यांवर एवढा मोठा आक्षेप का आहे हेही आपण पाहूया. चमत्कार तरी सर्वसामान्यतः का केले जातात? इथे केले जातात हा शब्दप्रयोग आहे बरं का, घडतात हा शब्दप्रयोग नाही. चमत्कार करण्यामागे निश्चितच काहीतरी हेतू असतो. असं पहा, जो ज्ञानी महात्मा आहे तो खरं म्हणजे आपल्या आत्मसुखामध्ये निमग्न असतो. निसर्ग निसर्गाच्या मार्गानं चालला आहे. झाडं आहेत, नद्या आहेत, डोंगर आहेत, पाऊस, पाणी, शेत, मनुष्यवस्ती जशी आहे तसेच इतर प्राणीसुद्धा जगामध्ये आहेत. निसर्गाच्या या चक्रामध्ये ढवळाढवळ आपण करावी अशी उर्मी किंवा अशी वासना, अशी इच्छा आत्मज्ञानी पुरुषाला मुळीच येत नाही. त्याचा काय संबंध? त्याच्या मनात ती इच्छा यायचा तरी काय संबंध? अशी इच्छा अशाच एखाद्या व्यक्तीच्या मनात येते ज्याच्या मनात मुळात असा हेतू असतो की लोकांनी आपल्याकडं पाहावं, लोकांनी आपल्याला महत्त्व द्यावं, त्यांनी आपल्याकडं आकृष्ट व्हावं.
ही मुळात इच्छाच झाली नाही का? अशा पद्धतीची कोणतीही उर्मी किंवा इच्छा आत्मज्ञानी पुरुषाच्या आत असतच नाही. तो त्याच्या त्याच्या आनंदात निमग्न असतो. कोणतेही चमत्कार करायला जात नाही, किंबहुना स्वतःहून फार कुणाला उपदेश करायलाही जात नाही. जो साधू किंवा गुरु म्हणून म्हणवून घेतो आणि ज्याच्यात ही इच्छा आहे की लोकांनी आपल्याला महत्त्व द्यावं, तो मात्र या भानगडीत पडतो की काहीतरी हातचलाखी दाखवायची, काहीतरी चमत्कार दाखवायचे आणि लोकांना आकर्षित करायचं. आता हे चमत्कार किंवा करामतीसुद्धा अनेक प्रकारचे असतात बरं का. हातचलाखी करायची आणि काहीतरी विचित्र करून दाखवायचं, अनाकलनीय असं घडवायचं, जणू काही एखादा जादूगार असावा तसं. हवेत हात फिरवायचा, घड्याळ काढून द्यायचं, चेन काढून द्यायची, विभूती काढून द्यायची आणि जा ही विभूती लाव, तुझं कल्याण होईल म्हणायचं. बरेच प्रकार आहेत ज्या मार्गांनी चमत्कार केले जातात. बरं, चमत्कार इथपर्यंत सीमित नाहीत बरं का. चमत्कार बोलण्यामधून पण केले जातात. बोलायचंच असं काहीतरी अतर्क्य, अद्भुत किंवा गूढ की लोकांना अचंबा वाटेल. अमुक अमुक स्वामी माझ्याशी बोलतात, अमुक अमुक महाराज मला संदेश देतात, अमुक अमुक बाबाजी माझ्यासमोर प्रगट झाले, त्यांनी मला मार्ग दाखवला, अमुक अमुक स्वामींनी मला ही कुबडी दिली, अमुक अमुक महाराजांनी मला ही माळ दिली, मग त्यांचा अमुक अमुक आदेश आहे, त्या आदेशाप्रमाणे मी कार्य करत आहे, किंवा भगवंताची अशी अशी अनुभूती आली, भगवान श्रीकृष्ण असं म्हणाले, भगवान प्रभू रामचंद्र असं म्हणाले, भगवान शंकर प्रगट झाले आणि ते मला कैलासाला घेऊन गेले. अनेक प्रकारचे अक्षरशः असंख्य अनुभव सांगणारे लोक आहेत. चमत्कृतीपूर्ण अनुभव सांगायचे आणि लोकांना भुलवायचं, लोकांना आपल्या नादी लावायचं. मग ते हात चलाखीच्या करामतींनी असू दे किंवा चमत्कृतीपूर्ण अनुभव सांगून असू दे. कसं होतं, बहुतेक वेळा परमार्थाकडे वळलेला मनुष्य व्यथित झालेला असतो. त्याला काही ना काही अडचणी असतात, प्रपंच नीट चालत नसतो, दुःखांचे बरेच फटके जीवनात बसत असतात. अशावेळी व्यक्ती मानसिक स्तरावरती अत्यंत नाजूक झालेली असते. तिला आधार हवा असतो, तिला थोडासा धीर हवा असतो. भगवंताकडे वळल्यानंतर आपल्याला काहीतरी मार्ग मिळेल, अमुक अमुक महाराजांकडे गेल्यानंतर आपली व्यथा दूर होईल, आपले कष्ट दूर होतील, असा एक भोळा भाव त्यांच्यामध्ये असतो.
या भावाचा चमत्कार करणारे, स्वतःला गुरु म्हणून घेणारे लोक गैरफायदा घेतात. काहीतरी चमत्कारांची आशा दाखवतात की महाराज आहेत ना, महाराजांना काय अशक्य आहे, ते सगळं करतील असा आशावाद दाखवतात आणि त्या बदल्यात सेवा म्हणून पैसे उकळतात. किंबहुना ती व्यथित झालेली व्यक्ती अशा काही अवस्थेत असते की पैसे द्यायला तयार असते. तुम्ही काहीही मागा, मी काहीही द्यायला तयार आहे, पण मला अडचणीतून सोडवा, अशी त्या व्यक्तीची भूमिका असते. मग काहीतरी चमत्कार दिसला, मनातलं ओळखलं किंवा चमत्कारानं काहीतरी निर्माण केलं असं दिसलं की व्यक्ती भुलली जाते. अरे, माझ्या मनातलं ओळखलं, एवढं एक कारण त्या व्यक्तीला पुरेसं असतं की त्यांनी सगळं काही त्याच्याजवळचं द्यावं. मग व्यक्ती फसते आणि खरा परमार्थ लांब राहतो. जो लोकांना फसवत आहे त्याच्या गतीबद्दल आपण बोलायला नको. भगवंत ते सांभाळून घेतो, पण नुकसान अयोग्य ठिकाणी विश्वास ठेवल्यामुळं अशा व्यक्तीचं होतं जी खरं म्हणजे अडचणीत असते, व्यथित असते. समर्थ आपल्याला सावध करतायत. करामती दाखवणारे, स्वतःला गुरु म्हणून घेणारे गुरु असत नाहीत. मोक्षदाते सद्गुरू ते नव्हेत असं ते सांगतायत. आता हा चमत्कारांचा मार्ग लोकांना फसवणाऱ्या या भोंदू गुरूंनी तरी का निवडला? याचं कारण असं आहे, चमत्कारांचे उल्लेख आपल्या पुराणांमध्ये, आपल्या इतिहासांमध्ये दिसून येतात, काही संत चरित्रांमध्ये सुद्धा दिसून येतात, म्हणून त्याचा आधार घेतला जातो. पण आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की ते चमत्कार त्या संतांनी करायचे म्हणून केलेले नाहीत. लोकांनी आपल्याकडे यावं, लोकांनी आपल्याला मोठेपणा द्यावा, मग मी कुठला तरी मठ संस्था स्थापन करावी आणि कोणतं तरी कार्य सुरू करावं, या हेतून त्यांनी ते चमत्कार दाखवलेले नाहीत. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की संत चमत्कार दाखवत नाही, चमत्कार घडतात ते ईश्वराच्या इच्छेनं घडतात. संताचं त्याच्याशी काहीही देणं घेणं असत नाही. आपण मुळी संत चरित्र उघड्या डोळ्यांनी नीट पाहतच नाही, बुद्धीनं समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही, फक्त चमत्काराला महत्त्व देतो आणि मग असा समज करून घेतो, माझ्या महाराजांना काय अशक्य आहे, ते काहीही करतील. पण आपण महाराजांनी सांगितलेला बोध आपल्या जीवनात उतरवत आहोत की नाहीत इकडे आपण लक्ष देत नाही. परवाच्याच प्रवचनात महाराजांचं वाक्य आहे पहा, मी धंदा करायला सांगितला तो चालत नाही म्हणून सांगायला येता, पण मी नाम घ्यायला सांगितलं होतं आणि ते घेत नाही हे तुम्ही सांगत नाही.
महाराजांना काय सुचवायचं आहे? महाराजांना पहिली गोष्ट ही सुचवायची आहे की प्रपंच घेऊन सद्गुरूंकडं जाऊच नये, संतांकडं जाऊच नये. जावं तर भगवंताचं स्वरूप जाणून घेण्यासाठी जावं, साधना मिळवण्यासाठी जावं, शरणागत भाव येण्यासाठी जावं. महाराज म्हणतायत, मी जे करायला सांगतो ते तुम्ही करत नाही आणि तुमच्या सोयीचं काही घडलं नाही की तक्रारी करता. संतचरित्रांकडे बघायची दृष्टीसुद्धा आपली अशीच दूषित आहे, म्हणून आपण चमत्कारांना, करामतींना भुलतो. अक्कलकोट स्वामी म्हटल्यानंतर फक्त चमत्कारच. अहो, पण स्वामींनी जीवन कसं जगायला सांगितलं, नामस्मरणात कसं राहायला सांगितलं, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी पदोपदी सांगितलं आहे की तुमचा अहंकार, अभिमान कमी करायला शिका, भगवंताला, ईश्वराला शरण जायला शिका, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, त्यांना कधी सोडू नका, प्रामाणिकपणे राहा, प्राणीमात्रांवर दया करायला शिका, प्रेम करायला शिका. पण हे न ऐकता आपण त्यांच्या चरित्रातील चमत्कारांना फक्त भुलतो आणि नको त्या अपेक्षा संतांकडून किंवा अध्यात्म मार्गाकडून ठेवतो आणि मग आपली फसगत होते. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून आपण त्याचा अर्थ व्यवहारात जोडतो. अशक्य वाटणारी गोष्ट स्वामी शक्य करतील असा अर्थ लावतो. त्याचा अर्थ आहे, अशक्य काय आहे? खरं म्हणजे आपण देहामध्ये आहोत तर ही देहबुद्धी जाणं अशक्य कोटीतील गोष्ट आहे, पण स्वामींच्या कृपेने ही जाते. अहंकार जाणं अशक्य कोटीतील आहे. भल्या भल्यांना अहंकारानं नागवलं आहे, त्रास दिलेला आहे. अनेक ऋषींची, अनेक महात्म्यांची उदाहरणं आहेत की ज्यांना अहंकारानं त्रास दिला, ज्यांचा अहंकार सहजासहजी गेला नाही. स्वामी असं अशक्य कोटीतील काम शक्य करून दाखवतात, असं त्यांचं सामर्थ्य आहे. आपला देहभाव घालवतात, आपला अहंकार नष्ट करतात, हे ते सामर्थ्य. स्वामी समर्थच नाही, प्रत्येक साधू पुरुषांच्या, संतांच्या चरित्राकडं उघड्या डोळ्यांनी पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या अवास्तव अपेक्षा नाहीशा होतील आणि संतांना खरा काय बोध करायचा आहे ते आपल्याला कळेल. जो गजानन महाराजांचा भक्त आहे त्यांनी खरं म्हणजे पानात कधीही अन्न टाकलं नाही पाहिजे, अन्नाचा कधीही अपमान केला नाही पाहिजे, तर तो गजानन महाराजांचा भक्त. पण आपण फक्त चमत्कार पाहतो आणि चमत्कारांना भुलतो. म्हणून समर्थांना सांगावं लागतंय की जो चमत्कार दाखवतो, करामती दाखवतो, गुरु म्हणून घेतो, तो गुरु नव्हे, तो मोक्ष देणारा सद्गुरू तर नव्हेच नव्हे.
पुढच्या ओव्यांमध्ये समर्थांनी अनेक प्रकारचं वर्णन केलंय पहा, की कशा पद्धतीचा समाज आहे आणि कशा पद्धतीचे गुरु या जगामध्ये अस्तित्वात आहेत. सभा मोहन बुररी चेटके, साबर मंत्र कौटाले अनेके, नाना चमत्कार कौतुके असंभाव्य सांगती, सांगती औषधी प्रयोग का सुवर्ण धातूचा मार्ग, दृष्टीबंधने लागवेग अभिलाषाचा. साहित्य संगीत राग ज्ञान, गीत नृत्य तानमान, नाना वाद्ये शिकविती जन तेही एक गुरु. विद्या शिकविती पंचाक्षरी, ताडे तोडे नाना परी, का पोट भरे जयावरी ते विद्या शिकविती. जो यातीचा जो व्यापार शिकविती भरावया उदर, तेही गुरु परिसाचार सद्गुरु नव्हेती. समर्थ म्हणतायत, जसं चेटक किंवा साबर मंत्र वगैरे टाकून असंभाव्य गोष्टी करून दाखवणारे गुरु समाजामध्ये आहेत, तसंच अनेक प्रकारचे मोह दाखवणारे पण आहेत की सोनं निर्माण होईल, चांदी निर्माण होईल, भरपूर पैसा मिळेल, दृष्टीबंधन करून हातचलाखी करणारे आहेत. शिवाय वेगवेगळ्या विद्या शिकवणारे सुद्धा गुरु समाजामध्ये आहेत. साहित्य असेल, संगीत असेल, नृत्य असेल किंवा अगदी वाद्य पण असतील, हे शिकवणारे गुरु असतात. मंत्रविद्या शिकवणारे, गंडेदोरे शिकवणारे गुरु असतात किंवा काही काही जातींचा व्यापार हाच उद्योग मूळ असतो, तर त्यामध्ये ते शिक्षण देणारे सुद्धा गुरु असतात. समर्थ वेगवेगळी उदाहरणं सांगतायत, पण शेवटी म्हणतायत की तो सद्गुरू असत नाही. ही सगळी विद्या देणारे गुरु वेगळे आणि सद्गुरू वेगळा. सद्गुरू काय देतो हे पहिल्या ओवीतच त्यांनी सांगितलेलं आहे, मोक्ष. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आपली माता आणि पिता तेही गुरुची तत्वता, परी पैलपार पावविता तो सद्गुरू वेगळा. गायत्री मंत्राचा उच्चारू सांगे तो साचार कुळगुरू, परी ज्ञाने विण पैलपारू पाविजेत नाही. जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञानांधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी. समर्थ सांगतायत की आपले आई वडील सुद्धा एक प्रकारे आपले गुरुच आहेत, त्यात वादच नाही. पण ते सद्गुरू नव्हेत जे आपल्याला ज्ञान प्राप्त करून देतील. ज्ञान म्हणजे काय? अर्थातच आत्मज्ञान.
ते प्राप्त झाल्याशिवाय पहिलं पार जाता येत नाही. पहिलं पार जायचं आहे भवसागरातून, आणि भवसागराचं लक्षण आहे जन्म, मृत्यू आणि भोग. आत्मज्ञान झाल्याशिवाय या जन्ममरणाचा पसारा चुकत नाही, आपला भवरोग जात नाही, आपण पहिलं पार होत नाही. समर्थ पुढे म्हणतात की गायत्री मंत्राचा उपदेश देणारे कुलगुरू सुद्धा असतात, पण तिथेही ज्ञानाशिवाय पहिलं पार जाता येत नाही. मग कसा आहे तो सद्गुरू? तर जो ब्रह्मज्ञान उपदेसी, अज्ञानांधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी, असा तो आहे. ब्रह्मज्ञानाचा तो उपदेश करतो, इतर ज्ञानाचा नाही, जे ज्ञान व्यवहारी आहे किंवा स्थूल आहे. वाद्य कसं वाजवावं, गाणं कसं गावं, गणित कसं करावं, व्यापार कसा करावा, किंवा आपले आईवडील जे शिकवतात ते सगळं काही स्थूल विद्येमध्ये येतं, ते ब्रह्मज्ञान नाही. सद्गुरू ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतात. ब्रह्मज्ञानाचा उपदेश म्हणजेच ब्रह्माचा उपदेश, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाविषयीचं ज्ञान ते आपल्याला देतात. आधी त्याचा उपदेश करतात आणि आपल्याला आलेल्या अज्ञानाचा अंधार दूर करतात. आपल्या हे लक्षात आणून देतात की आपण म्हणजे फक्त देह नाही, फक्त मन किंवा बुद्धी नाही, आपण आहोत सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म. आणि हे शिष्याच्या लक्षात आलं की त्याच्या बुद्धीतील अंधार नाहीसा होतो. अर्थातच ज्ञान झाल्याशिवाय हा अंधार जात नाही. त्यामुळे पहिल्यांदा ते ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतात आणि नंतर ते ब्रह्मज्ञानाचा मार्ग दाखवतात, ज्या मार्गाने गेल्यानंतर साधकाचा जीवभाव नष्ट होतो आणि तो आत्मस्वरूपामध्ये विलीन होतो. जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी असे सद्गुरू असतात. पुढे समर्थ म्हणतायत, बिघडले देव आणि भक्त, जीव शिवपणे द्वैत, तया देवभक्ता एकांत करी तो सद्गुरू. भवव्याघ्रे घालुनी उडी, गोवत्सास तडा तोडी, केली देखोनी शीघ्र सोडी, तो सद्गुरू जाणावा. प्राणी माया जाळी पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले, तो सद्गुरू जाणावा. काय सुंदर शब्दांमध्ये समर्थ वर्णन करतायत पहा. बिघडलं आहे देव आणि भक्तामधलं नातं म्हणजे काय? म्हणजेच आपला आत्मस्वरूप आणि आपला देहभावाचा मी याचं नातं बिघडलेलं आहे. बिघडणारच, कारण तिथं देहबुद्धी आलेली आहे. सद्गुरू इथे ऐक्यता घडवून आणतात, देव आणि भक्ताची ऐक्यता करतात. आपला मी हाच तो आहे हे ज्ञान शिष्याला प्रदान करतात.
देव आणि भक्त निराळे नाहीत ही सत्यता शिष्याला पटवून देतात. असे सद्गुरू असतात. द्वैत झालेलं आहे जीव आणि शिवाचं, ते द्वैत नष्ट करतात. जीव शिवपणे द्वैत तया देवभक्ता एकांत करीतो सद्गुरू. एक जे आत्मस्वरूप आहे त्या आत्मस्वरूपामध्येच जीव आणि शिवाचं विलिनीकरण ते करून देतात. पुढे अतिशय सुंदर उपमा देऊन भवसागरातून सोडवायला सद्गुरू येतात हे समर्थ सांगतायत. भवव्याघ्रे घालून उडी, जणू काही भवरूपी वाघानं उडी मारलेली आहे गोवत्सावरती, त्याला सोडवण्यासाठी सद्गुरू येतात असे शब्द समर्थांनी वापरलेले आहेत. प्राणी माया जाळी पडिले उघडच आहे, संसार दुःखे दुखवले तेही अगदी स्पष्टपणे आपण अनुभवतोय. अशा जीवांची जे मुक्तता करतात ते सद्गुरू असतात असं समर्थ म्हणतायत. म्हणजे ते आपल्याला आपल्या दुःखांमधून काढतात का असा अर्थ इथे नाही. आपल्या सुखाचं आणि दुःखाचं मूळ आपली देहबुद्धीच आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की जर देहभावच राहिला नाही तर दुःख आलं काय आणि गेलं काय त्याची किंमतच नाही. खऱ्या साधकाला देहदुःखाची तमा असत नाही असं महाराज म्हणतात. ही देहबुद्धी काढण्याचं काम सद्गुरू करतात, म्हणून त्याचं संसार दुःख राहत नाही, त्याची भवव्याधी राहत नाही आणि त्याला मग मायेचा उपद्रव सुद्धा होत नाही. यापुढे समर्थांनी अनेक प्रकारे सद्गुरू कसा असतो हे आपल्याला पटवून दिलेलं आहे. तो सर्व भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.